सर्व ताईंना रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषदच्या वतीने आपल्या या बार्शी तालुक्यामध्ये आपली शिवशक्ती महिला भजनी मंडळ पांगरी यांची एक चौदावा क्रमांक या शाखेचं उद्घाटन आज आषाढी एकादशी निमित्ताने श्री भगवंत श्री क्षेत्र भगवंत मंदिर याच्यामध्ये आपण केली. त्याबद्दल वारकरी साहित्य परिषदच्या तालुक्याच्या वतीने व सोलापूर जिल्ह्याच्या वतीने हार्दिक हार्दिक आपलं अभिनंदन. या भजनी मंडळाचे अध्यक्ष सौ उल उल्का नंदकुमार येडे, उपाध्यक्ष सौ रोहिणी रमेश गडकर, श्रीमती नंदा शेळके, उषा भारत गवळी, अरुण बंकट पाटील व सर्व सदस्य सौ सुजाता प्रकाश येडे, सौ रुक्मिणी विजय पाटील, अंजना दिलीप पवार, श्रीमती अश्विनी अशोक पवार, हेमा अनिल गरड, सौ मोहिनी विजय गरड, श्री श्रीमती सिंधू गरड, श्रीमती सिंधू दिगंबर शेळके, बायमा गाडवे, सौ समाधानी अशोक उलाडे, सौ कौशल्या निवृत्ती जाधव, सौ अर्चना अशोक गरड आणि सौ नीता राजेंद्र सुरवशे ही आपल्या शिवशक्ती महिला भजनी मंडळाच्या सर्व सदस्य व उपाध्यक्ष, अध्यक्ष, खजिनदार, जे कोणी सदस्य, सचिव व आपले सर्व आणि बार्शी तालुक्याचे पदाधिकारी, उपस्थित असलेले पदाधिकारी, बार्शी तालुका पुरुष पुरुष अध्यक्ष श्री रामलिंगजी पवार व महिला अध्यक्ष श्री सुप्रभाताई डोके आणि उपस्थित असलेले बार्शी शहर अध्यक्ष श्री कदमताई जयश्रीताई कदम आणि या वारकरी साहित्य परिषदचे तालुक्याचं कार्य कार्याध्यक्ष श्री अबप श्री डोके साहेब व त्यानंतर वैराग विभाग त्यांनी आपल्याला या वारकरी साहित्य परिषदला तुम्हाला या रेल्वेला जॉईन करण्याचा हेतू मानस मनामध्ये धरला. जे आमचे वैराग विभागाचे अध्यक्ष श्री अबप हनुमंत मोरे महाराज यांनी आपल्या या आषाढी वारी एकादशी निमित्त आपल्या या वारकरी साहित्य परिषदला तुमची शाखा ओपनिंग झालेली आहे. आजपासून तुम्ही एकशे तेरा शाखा तुमच्या पाठीमागं आहेत. तुमचा चौदावा क्रमांक म्हणजे नंबर जरी तुमचा चौदावा असला तरी तुमच्या नावात एवढी ताकद आहे, शिव आणि भक्ती ही शिवशक्ती. कारण हे भजनी मंडळ पहिल्यांदाच ओपन होत आहे, पहिलंच नाव आणि बरं वाटलं. आणि आषाढी एकादशी निमित्त आपण इथं या दिंडीमध्ये सहभागी होण्याकरता आलात, त्याबद्दल बार्शी तालुक्याच्या वतीने आपलंही मनपूर्वक अभिनंदन. आणि असंच दरवर्षी वारकरी साहित्य परिषदचे काही काही कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमामध्ये आपलाही सहभागी सगळ्यांनी नोंद व्हावी. परत आपला या वारकरी साहित्य परिषदच्या वतीने महिला अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार सव्वीस बारा दोन दोन हजार सव्वीस या दिवशी भगवंत मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. तरी त्यामध्ये आपण सर्व महिला मंडळ व आपलं भजनी मंडळ यांनी तन मन धन यांनी सहकार्य करून त्या सप्त्याची शोभा वाढवायची आहे, हरिपाठाची शोभा वाढवायची आहे. भजन करण्याचा आपल्याला योग या बार्शी भगवान मंदिरामध्ये त्यावेळेस एक दोन तास का होईना आपल्याला भजन करण्याची संधी मिळेल. अन्नदानाचाही ज्यांना कुणाला अन्नदान आपल्या मंडळाच्या वतीने घ्यायचं असेल सामुदायिक सगळ्यात मिळून त्यांनाही अन्नदानाचा लाभ आपल्याला प्राप्त होईल. त्याची सूचना तुम्हाला आमचे कार्यकर्ते भजनी मंडळ व अध्यक्ष हे आपल्याला सुचवतील. तरी सर्वांनी आता मुरलीधर मंदिरापर्यंत आपलं टार्गेट आहे. वारकरी साहित्य परिषदच्या जेवढ्याही महिला असतील तेवढ्या महिला फक्त मुरलीधर मंदिरापर्यंतच आपल्या दिंड्या घेऊन जायचं आहे. आता बार्शीचे मालक म्हणजे ग्रामदैवत भगवंत भगवंत हे फक्त बारा वाजता इथून प्रस्थान करतात रथामध्ये आणि बारा वाजता सव्वा बारा वाजता आरती होते आणि सव्वा बारा वाजता आरती झाल्यानंतर मुरलीधर मंदिरापर्यंत मिनिमम दोन वाजतील, दोन कमीत कमी दोन वाजतील, पण त्या रथापर्यंत आपण तिथं थांबायचंय आणि मुरलीधर मंदिरापासून आपलं स्वागत केलं जाईल आणि तिथून आपला काय सन्मान चिन्ह जे काही आहे आपण विना आणला असेल, विना जे नियम आहेत वारकरी संप्रदायामध्ये जे कोणी विना आणला असेल त्यांना त्यांचा सत्कार केला जाईल. भजनी मंडळाचा विना पाहिजे, एक विना दोन भजनी मंडळामध्ये चालणार नाही. गेल्या वर्षी थोडी अडथळा आलेला होता, यासाठी ह्या वर्षी नियम काढलेला आहे. आपल्या भजनी मंडळासाठी साहित्य आम्ही बार्शी तालुक्याच्या वतीने टाळ पकवाज विना हे साहित्य सगळ्यांना मिळलेलं आहे, काही जणांना मिळलेलं नाही. जे काही नवीन आहे त्यांचा आम्ही होता होईल तेवढं लवकरात लवकर आम्ही विचार करणार आहोत. त्यांनाही साहित्य पोच करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण मंडळी करणार आहोत. तर सर्व महिला मंडळाला विनंती आहे की आपण मुरलीधर मंदिरापर्यंत भजन म्हणत आपण त्या रथापुढे जायचं आहे. आता इथं सगळे सर्व भजनी मंडळ आलेले आहेत. महिला भजनी मंडळ, वारकरी साहित्य परिषद एकशे चौदा शाखा आणि हे जे सर्व काही लाईव्ह कार्यक्रम, जे काही बातमी लोकराज न्यूज चॅनल चोवीस तास यांचे संपादक श्री राजेश्रीताई गवळी यांनी यांना धन्यवाद देतो. सकाळपासून ते वारकऱ्याच्याच बातम्या देत आहे, बाकी कुणीही त्यांना मोठं नाही, वारकऱ्यापेक्षा कुणी जगामध्ये म्हणून आपला सांप्रदायिक मोठा आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. पुंडलिका वरदारी श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज की, अंबर श्री भगवान राजांद्र महाराज की. हर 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 हर. धन्यवाद. सगळे खाली बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या.
आता इथं.